खडकी बाजार भाजी मार्केट एसान बेकरी समोर लागलेल्या गरम मसाल्याच्या हातगाडीमधून आत जाऊन शेवटी बेकायदेशीरपणे मटक्याचा धंदा आठ वाजता चालू असतानाचा व्हिडिओ हा कैद झाला. खडकी बाजार भाजी मार्केट एसान बेकरी समोर लागलेल्या गरम मसाल्याच्या हातगाडीमधून आत जाऊन शेवटी बेकायदेशीरपणे मटक्याचा सट्टापट्टी जुगारचा धंदा चालू आहे. याच्यावरून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी अशा धंद्याला सक्त ताकीद दिली आहे की अशा प्रकारचे धंदे लावल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. एकदा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी बेकायदेशीर चालवणाऱ्या मटक्याचा धंद्यावरून काय बोललं एकदा पाहणार आहोत.
आणि अवैध धंदेवरून जे लोकांना मस्ती आलेली आहे किंवा जे अवैध धंदेवरून जे पैसे कमवत आहे त्यांना आमची सक्त ताकीद आहे, त्यांना सूचना आहे, त्यांना क्लिअर एक सूचना आहे की जरी अशा प्रकारचे बेकायदेशीर धंदे या शहरात केले किंवा काही गँग चालून काही लोकांची दमदाटी करून काही खंडणी आणि इतर प्रकारचे काही गोष्टी करत असतील किंवा कोणी बलाचे जोरवर जमीन खाली करण्याची किंवा घर खाली करण्याची मनात ज्यांना शंका अस- अशा प्रकारची जी इच्छा असतील, कृपया करून हे शो शहर सोडून निघून जायचे. कारण जर सापडले तर पोलीस अशा कारवाई करतील की त्यांना सात पुष्ट आठवण ठेवावा लागेल.
खडकी बाजार येथील एसान बेकरी समोरील मसाल्याच्या पदार्थ विकला जाणाऱ्या बाजाराच्या शेवटच्या ठिकाणी अवैध सट्टा मटका जुगार सुरू आहे. खूप दिवसांपासून या ठिकाणी अवैध सट्टा मटका जुगार सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सर्व महाराष्ट्रातील या जुगार व्यावसायिकांना बजावून देखील खुलेआम अवैध सट्टा मटका जुगार सुरू आहे. रुपयाला दहा रुपये देणारा हा व्यवसाय लपून छपून चालत होता. ओपन टू क्लोज मध्ये खेळला जाणारा हा एक प्रकारचा जुगार संसार उद्ध्वस्त करणारा ठरत आहे. सट्ट्याचे आकडे मोबाईलवर पाहायला मिळत असल्याने या व्यवसायात विश्वास आहे, पण यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर येत असले तरीही हा व्यवसाय नगदी व उधारीवर चालत असल्याचं सांगितलं जातं. या सट्टेबाजी जुगार अड्ड्यावर कारवाई होणार का? अवैध व्यवसायावर आळा बसविण्यास असलेली यंत्रणा कामी पडत आहे की अर्थपूर्ण संबंधातून याकडे दुर्लक्ष केलं जात आहे, हा संशोधनाचा विषय ठरत आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी अवैध धंदे चालवणाऱ्यांना सक्त ताकीद दिली आहे. अवैध धंदे चालू असल्याची माहिती मिळाली तर तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आपण पाहतात महाराष्ट्राची.